महाराज म्हणतात, कोणत्याही कार्याकरता अगोदर निश्चय करावा लागतो आणि निश्चयाला ठाम असलं तर फळ मिळते, आहे की नाही? एक वेळास नामदेवराच्या कानावर गोष्ट आली, सगळ्या समजली की काय समजली, कोळ्याची कीर्ती वाढली गह, कोळ्याची कीर्ती वाढली गहन, कोळ्याची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामादी. वाल्मिक ऋषीनं रामायण लिहिलं राम जन्माच्या अगोदर 10,000 वर्षांनी. त्या रामायणात जे लिहिलं तसं देवाला वागावं लागलं. बोलीला वाल्मिक तैसेच वागेन वर्तेन वर्तुनी जाईल म्हणे नामा, तैसेची करीन वर्तुनी जाईल म्हणे नामा. राम स्वतः म्हणले, ज्या वाल्यानं लिहिलंय तसं मला वर्तन करायचं, वर्तून जावीन दाखवलं. हे आता एवढं कसं झालं? शतकोटी रामायण, 100 कोटी रामायण लिहिलं, हे नामदेवरायाला सहन झाले. आपण म्हणतो ना, त्यानं काय त्या माई दूध पिलं का आम्हाला काय काय झालं? आपण दुसऱ्या गोष्टीबद्दल बोलतो, भक्तीच्या बद्दल बोलणार नाही, आहे की नाही? मग केला संकल्प नामदेवरायाने, देवापुढे जाऊन संकल्पच केला, देवा वाल्या कोणानं 100 कोटी रामायण केलं, मी 100 कोटी अभंग करील. अरे अरे राम्या म्हणले कसं आहे? त्यावेळेस आपला विषय झाला. महाराज देवही म्हणले, अरे त्यावेळेस आयुष्य मर्यादा किती होती? आता या कलियुगामध्ये तुझ्या आयुष्यामध्ये एवढं लिहिणं होते काय? प्रमाण देऊन टाकलं नामदेव देवाच्या समोर म्हणले, देह जावो अथवा राम आता तुझी पंढरीनाथा. चरण सोडी सर्वथा, अन तुझी पंढरीनाथा, आता तुझी पंढरीनाथा. देही जाओ अथवा राहू, पांडुरंगी दृढ भाऊ, चरण न सोडी सर्वता, आन तुझी पंढरीनाथा. वदनी तुझे मंगळ नाम, हृदय अखंडित प्रेम. नामा मने केशव राजा, केला नेम चालवी माझा. मला गरज नाही म्हणले, आता मी नियम केला 100 कोटी अभंग करतो म्हणून, ते तुझ्याकडे हवा आता. घालून या भार राहिलो निश्चिंते, निर्विले संती विठोबासी. देवावर भार टाकून दिला. मग आता निश्चय आपला हे बोलायचं आहे, निश्चयाचे बळ सांगायचं आहे. निश्चय केला कसा, देह जावो अथवा राहो, मी धरले ना सोडणार नाही, ते तुलाच माहीत काय करायचे. नामा म्हणे केशव राजा, केला नेम चालवी माझा. चालविला, आयुष्य संपलं, शिल्लक राहिले अभंग लिहायचे. पुन्हा देवालाच काळजी पडली, भार घातला ना हो. जगद्गुरु तू का अवतार नामयाचा, संप्रदाय सकळाचा देतो निया, संप्रदाय सकळाचा देतो निया. अवतरूपे ब्रह्मा उपदेश श्रीहरी, ब्रह्मा उपदेश श्रीहरी, अवतरूपे ब्रह्मा उपदेश श्रीहरी, चतुर्श्लोक चारे भागवत, चतुर्श्लोक चारे भागवत.
चतुर्भुज
जगद्गुरु तुका अवतार रामायाचा संप्रदाय सर्वाचा तिथून या हंस रूपे ब्रह्मा उपदेश श्रीहरी चतुश्लोकचारी भागवता. नियम केला, आयुष्य संपलं आणि ते पूर्ण करण्याकरता नामदेव महाराज तुकोबारायाच्या अंशानं जन्माला आले आणि राहिलेले अभंग आपल्याला करून दिले, 4500 अभंग. आणि त्याच्यामध्ये आपलं एवढं दिमाग चाललाय, एक अभंग झाला, दोन अभंग पाठ झाले, ते आम्ही गाड्याने फिरायलो. संसाराची राख लावून अभंग तयार केले त्यांनी. त्याच्या अभंगावर दोन अभंग पाठ झाले, आम्ही महाराज व्हायलो. हां, कुठे पाकिट दन चालू आहे, खरं म्हणून खोटं म्हणून, पण महाराज व्हायला. हां, म्हणून सांगायचं तात्पर्य, पण त्यांच्यावर विश्वास ठेवा. जे संतांनी सांगितलं, काय सांगितलं की बाबा तुम्ही दुसरं काहीच करू नका. स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती हेच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा. हे झाली महाविष्णूची पूजा. स्वामीची सेवा करा, गुरुने सांगितलीच भक्ती करा, कोणत्याही भक्तीच्या मागे लागू नका. साधं सरळ अर्थ. आणि आई वडिलाचं वचन पाळा आणि त्यांची सेवा करा. हेच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा. सत्य बोले मुखे दुखवे अनेकाच्या दुखी. तोंडानं खरं बोल आणि दुसऱ्याला दुःख झालं काही दुःख वाटू दे, पण दुःख जरी वाट नाही दुसऱ्याचा वाईट झाल्यावर चांगलं तरी वाटू देऊ नको. त्याच्या नशिबान झालं म्हण, पण तुला नाही आनंद होते ना. कोणाचं वाईट झाले की महाविष्णूचे का पाय पूजा तर काय, पण नरकाला जावं लागते, नरकाला गरज नाही आपल्याला, पण आपलं उलट आहे सगळं. सत्य बोले मुखे दुखवे अनेकाच्या दुखे हेच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. तुकोबारायाचं भजन प्रेमानं करा, सेवा सुविधा. तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम राम बापू तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम राम बापू तुकाराम.
तुकाराम
तुकाराम तुकाराम राम
तुकाराम तुकाराम राम
तुकाराम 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 तुकाराम.